श्री संत सद्गुरू देवावतारी बाळूमामा चरित्रकथा. उन्हाळ्याचे दिवस संपत आले होते, तेव्हा मृग नक्षत्रानंतर आता पावसाळा सुरू होणार होता. त्यामुळे बकऱ्यांच्या अंगावरील लोकर कातरणे आवश्यक होते. त्यासाठी रायाप्पा, सिद्धलिंगा, निंगाप्पा, भैरू भम्मानावर वगैरे गडहिंग्लजची 10-15 माणसे लोकर कातरण्यास मामांच्या तळावर आले होते. कातरण संपले आणि शेवटी सर्वांनी प्रसादाचे भोजन घेतले. मामाकडून भंडारा आणि बक्षीस घेण्यासाठी आलेले बरेच धनगर सभोवार बसलेले होते. त्यावेळी मामांनी उदार अंतःकरणाने त्यांचे कल्याण व्हावे म्हणून सर्वांना काहीतरी उपदेश केले. मामा कन्नडमध्ये म्हणाले, यार सायावरा यार बदकावरा हट्टिद्द जीवा वम्मे सायदने नायडू भैरव. मामांच्या या वाक्याचा अर्थ असा होता की कोण मरणार कोण राहील, पण जन्माला आलेला प्रत्येकजण कधीतरी मरणार बघ भैरू. याचा अन्वयार्थ अर्थ म्हणजे इथे प्रत्येक व्यक्तीने नीतिधर्मानेच वागले पाहिजे. पाप आणि पुण्य मात्र प्रत्येकाच्या मरणानंतर त्याच्याबरोबर येते. याप्रमाणे पुण्यामुळे सुख आणि पापामुळे दुःख घडते. म्हणूनच धनगरांनी पाळावायचे एक महत्त्वाचा नियम मामांनी सांगितला, तो असा: शेतकरी आपल्या शेतात बकरी मुक्कामाला बसवावीत अशी मागणी करीत आपल्याकडे येतात. त्यावेळी ज्या शेतकऱ्याला ज्या दिवशी येतो असे सांगितले असेल त्याच दिवशी त्याच्या शेतात बकरी घेऊन मुक्कामाला गेलं पाहिजे. एकदा होकार दिल्यावर त्याला वगळून इतर कोणाच्या शेतात मुक्कामाला गेल्यास त्या होकार घेतलेल्या शेतकऱ्याची जमीन आतुरतेने वाट पाहत असते. तिचे समाधान न झाल्यास ती जमीन त्या धनगराला शाप देते. त्यामुळे धनगराला नंतर त्याचा त्रास होतो. म्हणून हा नियम प्रत्येक धनगराने काटेकोरपणे पाळलाच पाहिजे. सिद्धलिंगा नावाचा धनगर घोंगड्यांचा व्यापार करत होता. त्याच्या व्यापारात मोठी भरभराट होती. अशा या सिद्धलिंगाचा घरप्रपंच छान चालला होता. त्याला दोन मुले होती आणि ती दोन्ही चांगली शिकली होती. एक मुलगा परदेशात कामाला होता तर दुसरा आपल्या देशात प्राध्यापक म्हणून काम करत होता. एकंदरीत सगळे काही बरे चाललेले. या सिद्धलिंगाला पाहून मामा म्हणाले, अरे सिद्धलिंगा, तू घोंगड्याचा व्यापार करतोस, पण लक्षात ठेव, घोंगड्याला नफा म्हणून 1च रुपया घे. म्हणजे 1 रुपयाची त्यावेळी मोठी किंमत होती. तुला काही कमी पडले तर मी जबाबदार आहे. आजपर्यंत तू केलेस ते सगळे मी माझ्या ओटीत घेतो. एवढे बोलून मामाने आपली ओटी सिद्धलिंगासमोर धरली.
सिद्धलिंगा मामांना हो म्हणला आणि यापुढे व्यापारात अधिक नफा काढणार नाही असेही म्हणाला. पुढे मामा त्याला म्हणाले, ह्या वागण्यात चुकशील तर मात्र तुझे मडे उचलण्याचा भार लोकांना होणार नाही. हा उपदेश केवळ सिद्धलिंगाला नव्हता तर साऱ्या धनगर मंडळींना होता. व्यापार करावा, परंतु व्यापारातून प्रमाणात नफा घेण्याऐवजी ग्राहकांची लूट करू नये असा त्याचा अर्थ होता. मामांचा निरोप घेऊन सिद्धलिंगा घराकडे परतला. काही दिवस मामांच्या नियमाप्रमाणे तो वागला. नंतर मात्र त्याला पैशाचा मोह आवरण्याचा झाला, म्हणून त्याने दिवसेंदिवस नफ्याचे प्रमाण वाढवीत नेले. अशा प्रकारे त्याने अमाप पैसा मिळविला. पण अशा वागणुकीमुळे त्याचा शेवट मात्र भलताच झाला. इसवी सन 1985 सालचा हा प्रकार आहे. एके दिवशी प्रवासात तो अचानक नदीत पडला आणि त्याचे प्रेत तब्बल 11 दिवसांनी सापडले. खरोखरच मामांनी सांगितल्याप्रमाणेच त्याची गती झाली. मामांचे ऐकले असते तर त्याला सद्गती प्राप्त झाली असती, परंतु दैव देते आणि कर्म नेते असे त्याच्या बाबतीत घडले. मामा वारंवार म्हणत असत, अरे पैसा म्हणजे विष आहे, तो योग्य मार्गाने कष्ट घेऊन गरजे इतकाच मिळवावा. अन्यायाने, अनितीने वा वाममार्गाने कदापि पैसा मिळवू नये. पैसा माणसाला सुख देतो असे समजू नका, तो तसा खरोखरच नाही. जास्तीचा पैसा माणसाला स्वार्थी, अहंकारी, निर्दयी, क्रूर, अन्यायी आणि दुष्ट बनवितो. त्यातच मग त्या माणसाचा सर्वनाश होतो. त्यामुळे पैशासाठी लाळ घोटू नका, समाधानी राहा, असे अनेक उपदेश मामाकडून भाविकांना व धनगर मंडळींना वेळोवेळी मिळत होते. हेच होते जगाचे तुमचे आमचे देव अवतारी सद्गुरू संत बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभल.